नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 1 भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला ही काजलला हाताला धरते आणि घराच्या बाहेर जायला निघते, कारण सरोजनी तशी अट घातलेली असते की तुला जर या घरात राहायचे असेल की तुझ्या माहेरच्या सर्व लोकांना तुला विसरावे लागेल. तेव्हा कला ही आई वडिलांना न विसरता ती घराच्या बाहेर जाण्याचा निर्णय घेते. तर आबा हे प्रदीपला म्हणत असतात की अरे प्रदीप, तू सरोजला समजावं, कारण जी मुलगी लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरामध्ये आली आणि तीच परत आता माघारी जाते हे चांगले नाही. तर प्रदीप हा सरोजला समजावण्यासाठी जातो, तर सरोज ही डोळे वासून प्रदीपकडे पाहत असते. तेव्हा प्रदीप काही उत्तर देत नाही. त्यानंतर इकडे कलाही बाहेर पाऊल टाकणार तोच तिला दिनकरचे सर्व शब्द आठवतात की बाळा, तू जर हारली तर तू नाही हारणार तर तुझा हा बाप हारणार. तेव्हा कला ठरवते की परत माघारी जायचे आणि बाबा तुमचा विश्वास मी हारून देणार नाही आणि तुमचे संस्कारसुद्धा हे मी खोटे ठरून देणार नाही, म्हणून कला आपला पाय माघारी घेते. तेव्हा काजल म्हणते की अगं तायडे, का माघारी फिरलीस? तेव्हा कला म्हणते की थांब काजल, मी जे काही करते ते योग्यच करते. सर्वजण कलाकडे बघत असतात. कला पुन्हा सरोज समोर येऊन उभी राहते आणि मला तुमची अट मान्य आहे असे स्पष्ट शब्दात उत्तर देते. तर सर्वजण कलाकडेच बघत असतात. तर कला ही हात जोडून सरोज पुढे बसते आणि सरोजला म्हणते की मला तुमची अट मान्य आहे, परंतु त्या अगोदर फक्त एकदा मला माझ्या माहेरी जाण्याची परवानगी द्या, माझ्या आईबाबांना भेटून त्यांचे आशीर्वाद मला घेऊन द्या, त्यांना एकदा डोळे भरून मला बघून द्यात, मी तुम्हाला हे हात जोडून विनंती करते. तेव्हा सरोज बोलायला लागते तर लगेच आबा तेवढ्यात म्हणतात की कला, आम्हाला तुझी सर्व अट मान्य आहे. तेव्हा सरोज लगेच आबावर ओरडते. तर आबा म्हणतात की सर्व काही विधीप्रमाणे सुरू आहे, नव्या नवरीला आपण तिच्या 5 परतवणीसाठी माहेरी तर पाठवतो, मग आपल्या येथील विधी पूर्ण झाल्यानंतर कला तिच्या माहेरी जाऊ शकते. कलाला खूप आनंद होतो. तेव्हा कला लगेच उठते आणि हसून आबांना नमस्कार करते. प्रदीप आणि बाकी सर्वांना तर आनंद होतो, मात्र अद्वैत आणि सरोज यांना राग येतो. त्यानंतर इकडे संगीता ही कलाची बॅग घेते आणि त्या बॅगमध्ये तिला कलाची आठवण येऊन ती खूप रडू लागते, कारण माफ कर कला, मला आजपर्यंत तू माझा एकही शब्द खाली पडून दिला नाही, परंतु मी मात्र तुझ्याशी कशी वागले. आणि तिला नैनाची आठवण होती, नैना कुठे गेली, कुठे असेल काहीच माहिती नाही. आणि देवी अंबाबाईला मला कोणत्या चुकीची शिक्षा तू दिलीस ग असे विचारते. नेमकं अंबाबाई तुझ्या मनात काय आहे तेच माहिती नाही आणि पुन्हा खूप रडते. तेवढ्यात सुकन्या येते. सुकन्या ही संगीताला आवाज देऊन घरात शोधत असते. दिनकरला सुद्धा आवाज देऊन भाऊजी भाऊजी करते, परंतु घरातून कुणाचा आवाज येत नाही. तेव्हा किचनमधून एका वाटीचा आवाज येतो. तर सुकन्या विचार करते की नक्की संगी ही किचनमध्ये असणार. तेव्हा तेथे दिनकर असतो आणि तो जेवणासाठी ताट करत असतो. तेव्हा सुकन्या विचारते की भाऊजी तुम्ही येते, मग संगी कुठे आहे? सुकन्या म्हणते की मी येणारच होते इकडे, परंतु हॉलमधील सर्व काही अगोदर आवराआवरी केली आणि ते मंडपवाले लाईटवाले यांचे पैसे द्यायचे होते, सर्वांचे पैसे पेड केले. तर दिनकर हा सुकन्याकडे बघू लागतो. तर सुकन्या म्हणते की नाही, संगीने अगोदरच माझ्याकडे पैसे देऊन ठेवले होते आणि येथे आता मी मुगाची खिचडी बनवायला आले. तेव्हा दिनकर म्हणतो की हे बघ सुकन्या, तू तुझ्या ताईला हे सर्व खायला घाल, कारण सकाळपासून तिने गोळ्यासुद्धा घेतलेल्या नाही आणि पोटात एकही अन्नाचा कण नाही. म्हणून जेवणाचे ताट ते सुकन्याच्या हातात देतात. त्यानंतर इकडे आबा म्हणतात की आता सर्वांनी शांत व्हा, कुणाचे डोके काही चालत नाही, त्यामुळे सर्वांनी आराम करा. आणि कलाला म्हणतात की कला तू सुद्धा जा आणि रूममध्ये आराम कर. तर कला आणि काजल आतमध्ये जायला निघतात. तर सरोज म्हणते की एक मिनिट, आणि काजलला म्हणते की तू कुठे निघाली, तू माझी अट ऐकली नाही का? तेव्हा कला म्हणते की मी बोलते तिच्याशी. तेव्हा कला काजलला बाजूला घेते आणि तिला घरी जाण्यासाठी सांगते. तर काजल म्हणते की तायडे तू येथे एकटी कशी राहणार ग? कला म्हणते की मी एकटी नाही, इतके सर्व माणसं घरामध्ये आहे. तर काजल म्हणते की त्यांचा काय उपयोग, कुणीच या घरामध्ये तुझ्याशी व्यवस्थित बोलत नाही, त्यामुळे तू येथे थांबू नको, तू माझ्यासोबत घरी चल. तेव्हा कला म्हणते की गुंड्या आता हेच माझे घर आहे, घरी आल्यानंतर आईबाबांना मला बघून खूप त्रास होईल, त्यामुळे नाही. तर काजल म्हणते की तुझ्या ह्याच वागण्याचा मला राग येतो, कायम दुसऱ्याचा विचार करत असते, फक्त एकदा विचार कर की तू या घरामध्ये कशी राहणार. अगोदरच हे लग्न तुझ्या मनाविरुद्ध झाले आणि या घरात तुझा स्वीन म्हणून कोणी स्वीकार करत नाही आणि तो अद्वैत चांदेकर अगोदरच पासून तुझ्याशी कसा वागतो आणि आता इतके झाल्यानंतर तो कसा वागेल याची कल्पना कर, आणि त्याच्यासोबत त्याची ती आई ती सुद्धा तुझ्याशी कसे वागेल तो विचारच मी करू शकत नाही. म्हणून काजलच्या डोळ्यात पाणी येते. तेव्हा कला म्हणते की नाही गुंड्या, मी आता इकडेच राहणार. तर काजल म्हणते की मग ठीक आहे, मी सुद्धा इकडेच राहणार, मी आजोबांची जुगाड करते, काहीतरी प्लॅन करते आणि इकडे तुझ्यासोबत राहते. तर कला म्हणते की थांब, तू घरी जा आणि आता इथून पुढे तुलाच आईबाबांची काळजी घ्यायची आणि इथे जे काही झाले त्यातलं तू काहीच आईबाबांना सांगू नकोस, त्यांना असे सांग की मी या घरामध्ये खूप आनंदात आहे. काजलला जायला सांगते. तेव्हा काजल ही कलाला मिठी मारते आणि तायडे एकदा मला प्रेमाने गुंड्या म्हण असे म्हणते. तर कला प्रेमाने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत तिला गुंड्या म्हणून व्यवस्थित राहा असे सांगते. तेव्हा प्रदीपने हे सर्व ऐकलेले असते आणि प्रदीप म्हणतो की खरंच किती गुणी मुलगी आहे, आज माझ्या घरामध्ये सून म्हणून आली. त्यानंतर इकडे संगीता दरवाजा लावून खूप रडत असते. तर सुकन्या येते आणि तिला दरवाजा उघडण्यासाठी आग्रह करत असते. दिनकर सुद्धा येतो. दिनकर सुद्धा संगीताला आवाज देऊन दरवाजा उघडण्यासाठी सांगतो. तेव्हा संगीता दरवाजा उघडते. तर सुकन्या म्हणते की अगं काय अवस्था करून घेतली, दोन घास खाऊन घे.
तेव्हा सुकन्या साठी पाणी आणण्यासाठी जाते तर दिनकर प्रेमाने संगीताला समजावतो आणि आपल्या हाताने तो स्वतः संगीताला भरवायला जातो. तर संगीता डायमकूळ मोठ्याने रडू लागते आणि खरंच माझी खूप मोठी चूक झाली असे म्हणते. तेव्हा संगीता रडत म्हणू लागते की खरंच ते लोक माझ्या कैलाला स्वीकारतील का? आणि नैनी नैनी तर कुठेच असेल. माझ्या मुलींचं नशीबच असे आहे म्हणून तर त्यांना माझ्या पोटी जन्म घ्यावा लागला. माझ्या पापाची शिक्षा माझ्या मुली भोगतात. अशी वंगाळ आई कोणाच्या नशिबात नको म्हणून संगीता स्वतःच्या तोंडात सुद्धा मारते. तेव्हा दिनकर सुद्धा संगीताला आवरतो. तेवढ्यात सुकन्या येते आणि संगे असे करायचे नाही म्हणून ती सुकन्या सुद्धा संगीताला आवरते, परंतु संगीता ऐकायला तयार नसते. स्वतःच्या तोंडामध्ये मारूनच घेत असते. मी खूप मोठे पाप केले, मला जगायची हौस नाही, मला प्लीज मरून द्या आणि आई अंबाबाईने माझ्या या पापाची शिक्षा मला दिली म्हणून संगीता आणखीन स्वतःला खूप त्रास करून घेत असते. संगीताची ती अवस्था पाहून सुकन्या आणि दिनकर सुद्धा खूप रडतात. त्यानंतर इकडे आबा म्हणतात की जा आता सर्वांनी रूममध्ये जाऊन आराम करा. तर अद्वैत जायला निघतो तर कला सुद्धा आपली बॅग घेऊन त्याच्या मागे जायला निघते. तर अद्वैत म्हणतो की काय, तू कुठे निघालीस? मी तुला एकदा स्पष्ट शब्दात सांगतो की तू जगासमोर माझी बायको असेल, परंतु मी तुला कोणत्याही बायकोचे हक्क देणार नाही. त्यामुळे तुला माझ्या रूममध्ये काय, परंतु चांदेकर फॅमिलीतील कोणत्याही मेंबरच्या रूममध्ये आसरा मिळणार नाही. तेव्हा कला म्हणते की मी एका गरीब घरातील मुलगी आहे, मला तुमच्या रूमची कोणतीही हौस नाही. स्वतःची खोली, मोठं घर अशी श्रीमंतीची माझी स्वप्न कधीच नव्हती, त्यामुळे मी करेन सर्व काही ॲडजस्ट. एक छोटासा कोपरा असला तरीसुद्धा मला तो म्हणजे चालेल. कलाचे बोलणे ऐकून प्रदीप, आबा यांना कलाचे म्हणणे पटते. तेव्हा अद्वैत लगेच अंजू अंजू असा आवाज देऊ लागतो. तेव्हा अंजू बाहेर येते आणि काय साहेब असे म्हणते. तर अद्वैत म्हणतो की हिला आपल्या घरातील एक कोपरा हवा, त्यामुळे हिला आपल्या घरातील स्टोरूम दाखव आणि तेथेच हिची राहण्याची लायकी आहे. तर आबा, रजनी, सोहम आणि प्रदीप यांना तर वाईट वाटते, सरोजला मात्र आनंद होतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की ॲटिट्यूडने ती मला म्हणाली की एक ह्या घरातील एखादा कोपरा सुद्धा चालेल, मी तर हिला अख्खी स्टोरूम देऊन हिला चांगुलपणा दाखवला, मग हिला तेथेच राहून द्या आणि वाटेल ते करून द्यात असे बोलून अद्वैत रूममध्ये निघून जातो. तेव्हा सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर आबा कलाला म्हणतात सर्व काही ठीक होईल, या घरात आत्ता तुला कोणी जागा देत नसेल, परंतु एक दिवस असा येईल की या घरामध्ये तू स्वतःची जागा निर्माण करशील. अंजूला कलाला स्टोरूम दाखवण्यासाठी सांगतात. तेव्हा आबा मात्र कलावर खूप खुश असतात. त्यानंतर इकडे काजल घरी येते. काजलला बघून लगेच सुकन्या, संगीता, दिनकर धावतच येतात. तेव्हा संगीता विचारते की अगं तुला तर कलासोबत पाठराखी म्हणून पाठवले होते, तू इथे का आलीस? दिनकर विचारतो की काजल कला कशी आहे ते अगोदर सांग. सुकन्या विचारते की तेथे ते लोक काही बोलले का कलाला?
तर संगीता विचारते की अगं तू तिला एकटीला सोडून का आलीस? तेव्हा काजलला कलाने तिला सांगितलेले असते की घरी येथे झालेले काही सांगू नको. तेव्हा काजल मनात विचार करते की आता मी यांना काय उत्तर देऊ, ताईने तर मला काहीच सांगायला सांगितलेले नाही, पण तेथे जे काही झाले तर ते यांना नंतर कळले तर काय करणार. तेव्हा संगीता म्हणते की अगं कसला विचार करतेस, मी तुला काय विचारते त्याचे उत्तर दे. तेव्हा काजल म्हणते की किती प्रश्न विचारतान, जरा बसून द्या मला, सकाळपासून किती काम मी केली आणि आत्ता तायडीला मी तिच्या घरी सोडून आले. तेव्हा घरी आलेल्या माणसाला काही पाणी वगैरे विचारण्याची पद्धत आहे की नाही? तेव्हा संगीता लगेच काजलला पाणी पिण्यासाठी देते. सुकन्या म्हणते की अगं काजल सांग ना, संगीला सकाळपासून खरंच खूप टेन्शन आले. तर काजल म्हणते की आईला टेन्शन घेण्याची सवयच आहे. तेव्हा काजल म्हणते की आपली कला माहीतच आहे ना, तिचा नादच खुळा आणि जिकडे जाईल तिकडे ती विनरच बनते. तायडीने ते चांदेकरांना सर्वांना खूप छान मस्त मॅनेज केले. तिकडे गेल्यानंतर थोडीशी घसघस चिकचिक झाली होती, परंतु आता आता सर्व काही व्यवस्थित आहे. तर संगीच्या जीवात जीव येतो. त्यानंतर इकडे अंजू ही कलाला घेऊन स्टोरूममध्ये येते. तर स्टोरूमची ती अवस्था बघून अंजू विचारते की वहिनी तुम्ही खरंच या रूममध्ये राहणार का? तेव्हा कला म्हणते की अंजू हो, आणि मला एक झाडू आणि पुसण्यासाठी कापड देते का? तेव्हा अंजू म्हणते की मी करते हे सर्व, तुम्ही नका. त्यावर इकडे संगीता ऐकायला तयार नसते आणि काजलला विचारते की तिकडे सर्व काही ठीक तर आहे ना, मग तू माघारी आलीच कशी? सुकन्यासुद्धा संगीताला समजावते की अगं काजल सांगते, मग तू तिच्यावर विश्वास ठेव. संगीता म्हणते की अगं सुकन्या असं कसं, कारण मी तुझ्यासोबत तुझी पाठराखी म्हणून आले होते, तेव्हा तुझ्या सासरच्यांनी तुझं जितकं कौतुक केलं तितकं कौतुक माझेसुद्धा केले होते आणि तिकडे काय परिस्थिती असेल, कारण माझी कला तिकडे एकटीच आहे. तेव्हा काजल म्हणते की मला तायडीनेच घरी येण्यासाठी सांगितले. तेव्हा दिनकर म्हणतो की ती चांदेकरांचे लोक कलाला तिथे कसे वागवतील, काजल तू का निघून आलीस तिला सोडून? तेव्हा काजल मुद्दाम खोटं सांगते आणि तिला सरोजची ती अट आठवते, परंतु काजल म्हणते की नाही, तिथे गेल्यानंतर काहींनी कुजबूज केली, परंतु थोड्याच दिवसात आपली कलाताई सर्व काही व्यवस्थित मॅनेज करून चांदेकर मेन्शनला अख्ख्या कोल्हापुरात कलाताईचं घर म्हणून ओळखलं जाईल नाही ते बघतच राहा तुम्ही. मी जर तिकडे थांबले असते, तायडीला जर कोणी रागवले असते तर मी माझ्या पद्धतीनेच त्यांना समजावले असते, मग तुम्ही मलाच रागवलं असतात, म्हणून मी इकडे निघून परत आले, तुम्ही टेन्शन घेऊ नका. गीताला हे ऐकून आनंद होतो. तेव्हा दिनकर हा काजलला विचारतो की तू हे जे काही गोल फिरून सांगते ना ते मला नीट समजावून सांग. काजल म्हणते की बाबा सांगितले, आता मी यापुढे काय समजवणार आणखीन तुम्हाला. आणि आपल्या कलाताईचा एकदम थाटामाटात चांदेकरांच्या घरात गृहप्रवेश झाला. त्यांच्या दारात धान्याने भरलेलं माप ठेवले होते. मग तायडीने छान असा तिच्या पायाला ओलांडून गृहप्रवेश केला. मग दाजींच्या काकीने आपल्या तायडीचं आणि दाजींचं छान हळद कुंकू लावून औषण केले आणि मग छान ताटामध्ये कुंकवाचे पाणी ठेवले होते. मग आपल्या तायडीने त्यामध्ये पाय बुडून पांढऱ्या कपड्यावर छान तिची पावलं उमटली. तर ते ऐकून सर्वांना तर खूप आनंद होतो आणि आता पुढे काय होणार हे महा एपिसोड भाग 2च्या भागामध्ये आपण बघूयात. धन्यवाद.